आर एस एम डेव्हलपर्स यांचे युनिटी स्मार्ट सिटी भव्य गृह प्रकल्प. आजच भेट द्या आणि आपल्या कुटुंबासाठी स्वप्नातील घर फक्त एकवीस हजार मध्ये बुक करून कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करा. नियोजित I T park पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर. मग वेळ कशाला, उचला मोबाईल, लावा कॉल. सोलापुरात दमानी नगर येथील एकोणीसशे बावीस साली बांधलेला रेल्वे पूल अखेर जमीनदोस्त झालेला आहे. मात्र हा रेल्वे पूल कोणी बांधला या संदर्भात अनेक तर्कवितर्क सुरू होते आणि याचा शोध आम्हाला लागलेला आहे. एकोणीसशे बावीस साली बांधण्यात आलेला जो रेल्वे पूल आहे तो सोलापुरातीलच मूळचे हाजी हाजी हजरत खान यांनी बांधलेला होता आणि त्यांचे ब्रिटिशांसोबत असलेले घनिष्ठ संबंध याच्यातून त्यांना हे काम मिळालेलं होतं. हाजी हजरत खान हे सोलापुरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं आणि त्यांनीच हा रेल्वे पूल पाडलेला होता. आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी हाजी हजरत खान यांच्या परिवारातील तिसऱ्या पिढीतील नातू अब्दुल मुजीद आपल्यासोबत आहेत. जो पुल जो बना है वो हाजी हजरत खान इन्होंने बंधा है ऐसा बोल रहे हैं, क्या वाकया है क्या?
जी, हाँ, एकोणीस सौ बावीस में खान बहादूर हाजी हजरत खान हे स्वतः त्याने ब्रिज बांधलेले आहे. कारण काय, मिल दोन लक्ष्मी विष्णू मिल चालू होते त्यावेळी. त्यावेळी लोकाला येण्या जाण्यासाठी आणि तिकडचे दमाणीचे शेरखान वस्ती हे पूल येणे जाण्यासाठी त्यांनी गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर, ब्रिटिश काळातील गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी स्वतः बांधले.
हाजी हजरत खान चाळ यांच्याविषयी बऱ्याच सोलापूरकरांना माहिती नाही आहे, पण इतिहासात त्यांच्या अनेक घटना नोंद आहेत. ते मूळचे कोण होते, काय काम करत होते?
हे हाजी हजरत खान हे मूळ सोला सोलापूरचे आणि त्यांना पाच मुलं होते. एक मोठ्या सर अब्दुल लतीफ, त्यांना पण ब्रिटिश काळात सरचा टायटल टायटल मिळाला, सरचा टायटल.
सर हां,
आणि आमच्या आजोबाला खान बहादूरचा ब्रिटिश काळातील टायटल मिळाला. दुसरा भाऊ मोहम्मद इसाक खान, ते स्कूल बोर्डचे मेंबर होते. तिसरा भाऊ अब्दुल मजीद खान हे नगरमधील जिनिंग फॅक्टरीचे देखरेख करत होते. चौथा भाऊ आमचे आमचे चौथा भाऊ आमचे वडील हाजी अब्दुल रजाक खान हे त्यांनी मला वाटतं डेट माहीत नाही आहे, त्यांनी आणि त्यांचे मेहुणा अब्दुल्ला खान यांनी सोलापूरमध्ये पहिल्यांदा दोन बस त्यांनी आणले. नंतर उमर खान हे जे हजरत खान आपल्या आपल्या कॉन्टॅक्ट होता ते देखरेखीसाठी उमर खानला ठेवले.
हाजी हजरत खान हे ब्रिटिश जमान्यात मोठे इंजिनियर होते असा एक उल्लेख आम्हाला आढळलेला आहे, ते सत्य आहे घटना?
इंजिनियर होते पण हे सीधे साधे मनुष्य होते.
ते भगवानवर विश्वास ठेवणारे होते आणि कष्ट क कष्टाळू होते आणि आपले दिमागात आपले कष्टाळूतून हे काम करून टाकले. आणि हे यांनी seal hospital, post office, Vishnu mill आणि हाजी हजरत खान मस्जिद आणि मोठा बंगला खान बहादूर हाजी हजरत खान म्हणून ओळखला जाणारा बंगला आहे, त्यांनी स्वतः बांधलेली आहे.
आता जो मरियाई चौक किंवा दमानी नगरचा जो रेल्वे पूल जो आता पाडण्यात येत आहे, एकोणीसशे बावीस साली बांधलेला आहे, तो देखील हाजी हजरत खान चाळ यांच्या नेतृत्वाखाली बांधण्यात आलेला आहे. ही घटना खरी आहे का? म्हणजे
त्यांनी स्वतः कॉन्ट्रॅक्टर घेत कॉन्ट्रॅक्ट घेतले होते गव्हर्नमेंट ब्रिटिश काळ काळातून ब्रिटिश गव्हर्नमेंटकडून त्यांनी ब्रिटिश गव्हर्नमेंट त्यांना हे दिले ते कॉन्ट्रॅक्ट, हे ब्रिज बांधा म्हणून त्यांनी कबूल केले आणि निष्ठावंतांना काम करून शंभर वर्ष टिकलेले मला आनंद वाटायला लागला. बस.
आता हाजी हजरत खान यांना किती मुलं होते तेव्हा?
हजरत खानला पाच मुलं होते. मोठा मुलगा सर अब्दुल लतीफ मोगल लाईनचे डायरेक्टर होते. दुसरा मुलगा मोहम्मद इसा खान लोकल बोर्डचे मेंबर होते. तिसरा मुलगा मजीद खान हे नगर अहमदनगरचे जिनिंग फॅक्टरी होती हजरत खानची, त्यांनी ते देखरेख करत होते. मग चौथा मुलगा रजाक खान हे आणि त्यांच्या मेहुणा अब्दुल्ला खान हे दोन्ही Solapur मध्ये पहिले दोन बस आणले. आणि मोहम्मद उमर खान हे, स हजार हाजी हजरत खान यांनी धाकटा भाऊ म मुलगा मोहम्मद उमर खान यांना देखरेखीसाठी रेल्वेचा काम दिले होते.
आता Solapurात जे हाजी हजरत खान चाळ म्हणून जे नावाचा परिचय आहे ते चाळी देखील त्यांनीच बांधलेला होता.
हे आमच्या बंगल्यासमोर जे चाळ आहे हाजी हजरत खान चाळ, हे ते स्वतः बांधले. आणि निराळ वस्तीमध्ये ते हजरत खान चाळ आहे ते त्यांनी बांधले. भागवत थिएटर ते अप टू ते म्हणजे हे दूध डेअरी आहे, हे सर्व हाजी हजरत खानची चाळ होती. हे हिराचंद नेमचंद वाचनालय यांची चाळ होती. हे सपाटे साहेब यांची पूर्ण जागा त्याची कोपऱ्यापर्यंत हे सर्व हजरत खानची होती.
ते म्हणजे Solapur चेच होते का हाजी हजरत?
मूळ Solapur चेच होते.
हा जो एकोणीसशे बावीस सालचा जो पूल आहे तो हाजी हजरत खान चाळ यांनी बांधलेला आहे. या संदर्भात काय म्हणजे पुरावे वगैरे आहेत का, म्हणजे इतिहासात नोंदी वगैरे आहेत का? म्हणजे
तसं नोंदी म्हणजे मला तर हे नाही आहे, मी लहान होतो त्यावेळी, लहानपणापासून ऐकतं.
पण तुम्ही लहानपणापासून ऐकताय.
आणि जे मी मोठे भाऊ होते म्हणजे हाफिज खान, माझे मोठे भाऊ हाफिज खान, शकूर खान आणि माझे चुलत भाऊ हन्नान खान यांनी मी यांच्याकडून माहिती घेतली पूर्ण, आमची आजोबाची, त्यांच्या मुलाची, त्यांच्या भावाची ही माहिती घेऊन मला आज तुम्हाला मी सांगायला लागलो जे परिस्थिती आहे ते स
अच्छा, हां. त्यांचं निधन कधी झालं होतं त्यांचं काय?
हे फॉर्टी वनमध्ये, Nineteen forty वनमध्ये.
Nineteen forty one. हां, असं आम्हाला देखील माहिती समोर येत आहे. ते एक म्हणजे एक मोठ्या घराण्यातील होते, एक नामवंत व्यक्ती होते आणि म्हणजे श्रीमंत देखील होते. म्हणजे ही वस्तुस्थिती खरी आहे.
नाही, हे श्रीमंत नव्हते, गोरगरिबीतून आले, पण हे कष्टाळू होते, मेहनती होते, म्हणून हळूहळू हळू मोठी लहान लहान कामामध्ये हात टाकले. हात टाकल्यानंतर त्यांना यश मिळाला. यश मिळाल्यानंतर मोठे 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 कामं करून घ्यायला लागले आणि ब्रिटिशची आणि गव्हर्मेंट आणि त्यांचे चांगले संबंध होते.
संबंध होते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्यावेळी हजरत खान वारल्यानंतर पार्टीच्या अगोदर हे सर अब्दुल लतीफ सरचा टायटल मिळाला होता. त्यावेळी मोहम्मद अली जिना हे सोलापूरला आले होते.
मोहम्मद अली जिना.
मोहम्मद अली जिना, ते पण तुम्हाला फोटो देतो, आले होते. नंतर त्यांनी सांगितले हजरत खान सर अब्दुल लतीफला, तुम्ही चला पाकिस्तानला. तर आमच्याकडं दोन दिवस राहिले, आम्ही मेहमान नवाजी त्यांची केली आणि त्याला सांगितलं मी आता हैदराबादला चाललो निजामला भेटायला, मग मी आल्यानंतर मला सांगा तुमचा डिसिजन काय आहे. मग आमचे आजोबा, आमचे त्यांचे भाऊ सर्व स्टेशनला गेले, डबा वगैरे घेऊन गेले, भेटायला गेले. मग मोहम्मद अली जिना त्यावेळी विचारला, सर अब्दुल सर अब्दुल लतीफ काय झाला, काय काय विचार केलेले? साहेब नाही म्हणलं, माझे पूर्वज लोक इकडे, आजोबा, माझे वडील, माझे वगैरे सर्व इकडे झालेले जन्म, इकडेच वारलेले आहे. मी ही माती सोडून पाकिस्तानला येत नाही.
म्हणजे जिन्ना देखील सोलापुरात आले होते.
आले होते आमच्या बंगल्यासमोर, त्यांचे स्वागत केले.
फोटो वगैरे आहेत
आहे फोटो, ते पण तुम्हाला फोटो देतो. मग त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी सरळ जिना सांगितलं आमच्या याला सर अब्दुल लतीफला गद्दार आहे म्हणून सांगितले, पण त्यांच्या उलट शब्द दिले नाही सर अब्दुल लतीफ, गप्प बसले.
म्हणजे मी मा या मातीत जन्मलो, या मातीत राहणार.
बस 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 बस.
आता जे लोटस एम आर I स्कॅनचं हॉस्पिटल आहे फौजदार चावडीच्या समोर, तिथं जे एक बिल्डिंग आहे म्हणजे हाजी हजरत खान, ते त्यांचीच होती का?
लोटस कुठे आहे तिकडं?
म्हणजे एक हॉस्पिटल आहे एम आर I. हां हां फौजदार चावडीच्या समोर जी बिल्डिंग आहे
ते बाजूला, त्याच्या बाजूला. हां, हे पूर्ण चौकापर्यंत आमचा खान फॅमिलीचा होता. पण ते थर्टी सेवनमध्ये, एकोणीसशे थर्टी सेवनमध्ये.
ती बिल्डिंग कधी बांधली आहे? थर्टी सेवन. हां हां म्हणजे मूळ घर त्यांचं हे
हां, मोड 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 घर. पहिल्यांदा बंगले होते, जे दोन बंगले होते, हा दगडी होते.
दगडी.
ते आत्ता जे बंगला बघ बंगले बघायला लागले तुम्ही, जुने आहे ते हॉटेलच्या बाजूला, तर ते दोन बंगले माझे वडीलचे आणि अब्दुल मजीद खानचे, त्यांचे दोन मुलाचे बंगले होते. ते मोठा मुलगा काय म्हणला, मला ब्रिटिशचे लोक मेहमान वगैरे येतात, वर येऊ शकत नाही, गोशा पडदा आहे. तर त्यांनी काय केले, खाली हॉल बांधायचा मला. मग त्यांनी काय म्हणले, रजा खानला मजीद खानला सांगितले, ठीक आहे आपण आपण इकडे बंगला बांधू, तुमचं घर डिमॉलिश करू.
ते जे रेल्वे पुलासाठी जे दगड आहे ते देखील मोहोळमधून आणलं आहे.
मोहोळमधून अर्जुन सोंड हाच पस्तीस एकर जागा घेतली ती पत्थर ह्याच्यासाठी, धोंड्यासाठी, हां दगडासाठी.
अर्जुन सोंड गाव आहे दगड खालीसाठी, तिथून दगड आणलेले आहे.
तिकडं दगडे आणलेले आहे बैलगाड्यातून. हां, आमचे कमीत कमी आमचे आजोबाकडून शंभर बैलगाड्या होते.
शंभर बैलगाडी म्हणजे त्या काळी.
हो.
आता हे पोस्ट
आणि काम संपल्यानंतर जुनी म्युन्सिपाल्टी आहे त्याच्या मागं ग्राउंड होतं, तिकडे संध्याकाळी सोडायचं.
आणि जुनी पोस्ट ऑफिस, सिव्हिल हॉस्पिटल,
जुनी पोस्ट ऑफिस, सिव्हिल हॉस्पिटल आणि कोल कॉन्ट्रॅक्टर त्यांनीच केले. हे हिराचंद जैनचं वाचनालय, भागवत थिएटरच्या बाजूला पूर्ण मग दूध डेअरीपर्यंत सर्व त्यांची जागा होती, ते आमच्या वडिलांनी दिली होती रजा खान नामचंद व्यक्ती.
म्हणजे एक नामचीन व्यक्ती होती. हां, आता त्यांची पिढी काय करते काय?
आता पिढी सर्व नोक नोकऱ्या वगैरे करायला लागले, त्यांचे सर्व गेलेले, जुने लोक गेलेले,
हां हां त्यांचे त्यांचे मुलं वगैरे हजरत खान म्हणजे
त्यांची त्यांची मुलं कोणी नाही आहे, सर्व गेलेले, सर्व सर्व आमचे नातवंड राहिलेले बघा.
सर्व गेले. आता त्यांचं म्हणजे वंश आता कोणी हां सोलापुरातच आहे.
हां, आता तिकडे आम्ही बंगल्यामध्ये पाचवी पिढी राहतो, पाच पिढी, मी चौथी पिढी आहे.
हां, काय वाटतंय म्हणजे एक आजोबांनी ज्या रेल्वे पुलाच्या बांधकामासाठी हातभार लावला होता ते रेल्वे पूल आज पडत आहे, म्हणजे काय वाटतंय? म्हणजे चर्चा
पण वाईट वाटतं, पण काय करायचं, आपण गव्हर्नमेंटचं पुढं काय करू शकत नाही आहे. गव्हर्नमेंटचं जसं चालेल तसं चालेल, पण अजून टिकत होतं, लाईट गाड्या वगैरे चालत होते, पण मजबूत आहे.
अजून देखील मजबूतच आहे, म्हणजे पाडताना देखील वगैरे पडत नाही.
पाडताना मी बघितलेले साहेब, पाडताना बघितले ते ते गर्डर निघत होते, मोठे मोठे त्यांनी मशीन आणलेली आहे.
हां,
म्हणजे ते पूल पाडायला किती लोक तिकडं आहे आणि किती मशीन तिकडे या लागले. आणि त्यावेळी एक मनुष्य बांधला, आपल्या डोक्याने मनुष्य बांधला ते एक एक पूल, आणि त्याच्यासाठी हे इतके लोक तोड तोडण्यासाठी आले.
त्याकडे बांधलं कसं बैलगाडी.
ठीक आहे, असं.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव अब्दुल मुजीब अब्दुल रजाक खान.
अब्दुल मुजीब खान आपल्यासोबत होते. सोलापुरात मर्याई चौकातला जो रेल्वे पूल सध्या पाडलेला आहे, एकोणीसशे बावीस साली बांधलेला, तो मूळचा हाजी हजरत खान यांनी ब्रिटिशांचं जे काम आहे ते घेऊन बांधलेलं होतं असं एक त्यांचं म्हणणं आहे. आणि हाजी हजरत खान चाळ हे सोलापुरात परिचयाचं नाव आहे. फौजदार चौडी पोलीस स्टेशनच्या समोर जी इमारत आहे त्या इमारती म्हणजे फौजदार चौडीच्या पोलीस स्टेशन समोरच हाजी हजरत खान हाऊस म्हणून नावाची एक जुनी दगडी बिल्डिंग आहे. एकोणीसशे सदोतीस साली हाजी हजरत खान चा हाजी हजरत खान यांनी बांधलेली होती. आणि त्याचबरोबर त्यांच्या अनेक प्रॉपर्ट्या सोलापुरात चाळीच्या स्वरूपात होत्या, त्याच्या नोंदी देखील इतिहासात आहे. आणि सिव्हिल हॉस्पिटल असेल, रेल्वे पोस्ट ऑफिस असेल, याच्या बांधकामामध्ये देखील हाजी हजरत खान यांचा वाटा महत्त्वाचा राहिलेला आहे. ब्रिटिश लोकांसोबत हाजी हजरत खान यांचे घनिष्ठ संबंध होते, त्यातून त्यांना अनेक कामे मिळाली आणि त्यांनी देखील अनेक वास्तू या ठिकाणी उभारलेले होते. आणि त्यांचा जो इतिहास आहे अब्दुल मुजीब यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. झहूर साहेब सोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur. सोलापुरात आपल्या स्वप्नातील घर घ्या फक्त एकवीस हजार रुपये भरून, फक्त R S M Unity Developers यांच्या गृहप्रकल्पात. या ठिकाणी मिळणार One B H K flat फक्त सहा लाख ऐंशी हजार रुपये मध्ये, नई जिंदगी रोड, Solapur विमानतळाच्या पाठीमागे, महापालिका हद्दीत. जर तुमच्याकडे तीन वर्ष जुने बांधकाम कार्ड असेल तर हा one B H K flat तुम्हाला मिळणार सहा लाख ऐंशी हजार रुपये मध्ये. सोलापुरात R S M Unity smart सिटीचा भव्य गृह प्रकल्प. वन बी एच के फ्लॅटची मूळ किंमत अकरा लाख ऐंशी हजार रुपये. पहिल्या तीनशे ग्राहकांना पन्नास हजार रुपयांचा धमाकेदार डिस्काउंट मिळणार आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला दोन लाख पन्नास हजार रुपयांचा लाभ देखील मिळेल. पक्के घर नसणाऱ्यांना सोलापुरात घर घेण्याची सुवर्ण संधी. या प्रोजेक्टमध्ये गार्डन, चिल्ड्रन प्ले एरिया, अंतर्गत रस्ते, लिफ्ट, भव्य parking, entry gate, security cabin, senior citizen park आणि पाण्याची व्यवस्था. प्रत्येकाच्या स्वप्नातल्या आणि प्रत्येकाला परवडणारे घर R S M Unity Developers यांच्या मजरेवाडी येथील प्रोजेक्टमध्ये. बुकिंग करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी आणि साईट व्हिजिटसाठी संपर्क करा नव्वद शहाण्णव सत्तर सदुसष्ट एकसष्ट, एक्क्याण्णव बारा तेवीस बावीस सदोतीस, एक्क्याण्णव बारा तेवीस बावीस अडोतीस.